सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या वडाच्या झाडाला त्यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे जीवदान मिळाल्याची घटना गुरुवारी दौंड धाराशिव राज्य महामार्गावर घडली. कर्जत येथील सर्व सामाजिक संघटनेचे सदस्य संतोष शिंदे त्यांच्या खासगी कामासाठी सिद्धटेकला जात असताना त्यांना बारडगाव सुद्रुक ते भांबोरे दरम्यान रस्त्याच्या कडेला असलेल्या वडाच्या मोठ्या झाडाला आग लागलेली दिसली. जमिनीवर असलेल्या पारंब्या आणि मोठ्या फांदीने चांगलाच पेट घेतला होता. शिंदे आग विझवण्यासाठी मदत शोधत होते, मात्र रस्त्यावर कोणीही थांबताना दिसेना. अशा परिस्थितीत त्यांनी अंबालिका शुगरच्या प्रशासनाला फोन करून त्यांना घडलेली घटना सांगून तातडीने त्यांच्याकडे असलेली अग्निशामक बंबाची गाडी पाठवून देण्याची विनंती केली. अंबालिका शुगरच्या अधिकाऱ्यांनी झाड जळते हे ऐकून तातडीने गाडी पाठवली आणि पेटलेल्या झाडाची आग विझवण्यात आली आहे. वय फक्त एक संख्या असते, जोपर्यंत तुम्ही जगण्यावर प्रेम करता, हे वाक्य संगमनेरमधील बाजीराव कानवडे यांच्या पत्नी हिराबाई कानवडे यांचे जीवन अगदी जगून दाखवलंय. शिक्षकी पेशातून सेवानिवृत्तीनंतरचा वेळ शांतपणे न घालवता सायकलचा हँडल पकडत एक वेगळी वाट निवडली आहे. आरोग्य, आनंद आणि समाज प्रेरणेची बाजीराव आणि हिराबाई कानवडे या दाम्पत्याने शिक्षक म्हणून सेवा केली. शेकडो विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवले. स्वतःच्या मुलांना शिक्षणाच्या बळावर स्वावलंबी केलं. सेवानिवृत्त झाल्यानंतर आता काय या प्रश्नाने एक काळ घेरलं होतं. मुले त्यांच्या विश्वात रमली, जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या आणि एक दिवस त्यांनी जुन्या सायकलला हवा भरली. तेव्हापासून मागे वळून पाहिलेलं नाहीये. गेल्या 6 ते 7 वर्ष हे दाम्पत्य दररोज सकाळी 25 ते 30 किलोमीटर सायकलिंग करते. या सवयीमुळे शरीरात ऊर्जा आणि चेहऱ्यावर तेज आजही टिकून आहे. संगमनेरातील विविध सायकलिंग ग्रुपचे ते सक्रिय सदस्य आहेत. ग्रुपमध्ये कानवडे काका काकू म्हणून ओळखले जाणारे हे जोडपे सायकलिंग क्षेत्रात एक आदर्श ठरत आहेत. साईबाबा संस्थानला काल सकाळी 8 वाजता प्राप्त झालेल्या ईमेलमध्ये साई मंदिरात बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे सुरक्षा यंत्रणेची धावपळ उडाली आहे. खबरदारीची उपाय म्हणून साई मंदिराची बॉम्ब शोधक पथकाकडून कसून तपासणी करण्यात आली आहे. प्रत्यक्षात तसे काहीही आढळून आलेलं नाहीये. साई संस्थानला आलेल्या ईमेलमध्ये शिर्डी साई मंदिरात खोल्यांमध्ये 4 नायट्रिक इम्प्रोव्हाइज ईडी लावण्यात आली आहे. ती दुपारी 1 वाजता सक्रिय होतील. सर्व भाविकांना, कर्मचाऱ्यांना बाहेर काढा अशा आशयाचा मजकूर होता. मात्र संस्थांच्या सुरक्षा विभागाने केलेल्या कसून तपासणीनंतर हा प्रकार खोडसाळपणाचा असल्याचं स्पष्ट झालंय. 2 मे रोजीही असाच मेल आला होता, तोही खोडसाळपणा होता. त्या परिसरातून किंवा त्याच व्यक्तीने नाव बदलून हा मेल केला असल्याचं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. राहुरी शहर हद्दीत शाहूनगर वसाहतीत बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी केली. 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्यात. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. बाळासाहेब धोंडे व पुष्पा धोंडे हे दाम्पत्य घराला कुलूप लावून सोमवारी सकाळी 9:30 वाजता शेतात कामासाठी गेलं होतं. दुपारी 1 वाजता बाळासाहेब धोंडे घरी आले. त्यांना घराचे कुलूप तुटलेले दिसले. घरातील सामानाची उचकापाचक केलेली व कपाटाचे कुलूप तोडलेले आढळले. कपाटातील सोन्याचे गंठण, सोन्याची साखळी, अंगठी व कर्णफुले एकूण 5-6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याचं आढळलं. पुष्पा बाळासाहेब धोंडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. करंजी घाट येथे बुधवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास पुण्याहून नांदेडकडे प्रवासी घेऊन जाणारी खासगी आराम बस एका धोकादायक वळणावर ब्रेक नादुरुस्त झाल्याने अपघात झाला. बस दरीत कोसळल्याने 8 प्रवासी जखमी झालेत. या अपघात प्रसंगी बसमध्ये सुमारे 31 प्रवासी होते. त्यामधील राजेश वाघमारे, इम्रान सय्यद, शंकर माने जाधव व बस चालक जगताप यांच्यासह 8 जण गंभीर जखमी झाल्यात. अपघात घडल्यानंतर ST बसने करंजी तिसगाकडे प्रवास करणारे सचिन खंडाळे, सतीश शेत्रे, सूरज मीरपगार या तरुणांनी जखमींना मदत केली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोल्हा चौकातील इंडिया वन ATM फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा संशयितांना बेलापूर पोलिसांनी लाडगाव जवळ चित्तथरारक पाठलाग करून अटक केलाय. काही दिवसांपूर्वीही त्यांनी 2 वेळा ATM फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. मात्र गावातील सतर्क नागरिकांच्या माहितीमुळे पोलिसांनी ही कारवाई यशस्वी केली. निळ्या रंगाच्या चारचाकीतून काही व्यक्तींनी ATM फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचं CCTVतून स्पष्ट झालं होतं. त्यानंतर पुन्हा हेच आरोपी गावात फिरताना एका सुजाण नागरिकाच्या लक्षात आलं. त्यांनी बेलापूर पोलिसांचे हवालदार नंदकिशोर लोखंडे यांना याची माहिती दिली.
सध्या महाराष्ट्र व कर्नाटकमधील सीमा भागातील पूर्व पश्चिम कमी दाबाचा पट्टा आणि बंगालच्या उपसागरात निर्माण होत असलेल्या कमी दाबाचा पट्टा आंध्र प्रदेश, विदर्भ, मध्य प्रदेशामार्गे राजस्थानकडे मार्गक्रमण करत आहे. त्यामुळे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 23 जुलै ते 30 जुलैपर्यंत महाराष्ट्रातील विदर्भात जोरदार पाऊस होणार असून याचा प्रभाव मराठवाड्यातही असेल असा अंदाज हवामान अभ्यासक आणि जलसंपदा विभागाचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता उत्तमराव निर्मळ यांनी व्यक्त केला. विमा कंपनीकडून पैसे मिळवण्यासाठी अपघाताचा बनाव करणाऱ्या दोघांविरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुक्यात यापूर्वीही अशी प्रकरणे समोर आली होती. या प्रकरणी इल्जामील अर्शद शेख यांनी फिर्याद दाखल केली. यावरून किरण अर्जुन वाकचौरे, अविनाश जगन्नाथ लोखंडे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी हे मोटारसायकलवरून पडले होते, तरीही त्यांनी विमा कंपनीकडून पैसे मिळवण्याच्या अपेक्षेने मोटारसायकलचा अपघात होऊन जखमी झाल्याची खोटी माहिती सादर केली. आपण 2 वर्षापासून सल्लागार म्हणून काम करत आहे. श्रीरामपूर न्यायालयात अपघातातील जखमी अर्जुन वाकचौरे यांच्या विम्याच्या दाव्याचा खटला आहे, त्यामुळे त्यांनी दावा केला होता. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील विविध विभागातील अधिकाऱ्यांमध्ये सुसंवाद आणि समन्वय कायदा राहिल्यामुळेच राज्यातील योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीत अहिल्यानगर जिल्हा अग्रस्थानी राहिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचे आवाहन जलसंपदा व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. नवीन तसेच बदलू असलेल्या अधिकाऱ्यांच्या सन्मानासाठी आयोजित स्नेहसंवाद मेळावा पालकमंत्री विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी त्यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास प्रक्रिया, शासनाच्या विविध उपक्रमाची माहिती आणि भविष्यातील योजना यांचा आढावा घेतला. पाथर्डी तालुक्यातील 108 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीत 55 ग्रामपंचायतींमध्ये महिला राज येणार असल्याचं गुरुवारी स्पष्ट झालं. 53 ठिकाणी पुरुषांना सरपंच पदाची संधी मिळणार आहे. मागील वेळी काढलेल्या आरक्षणामध्ये फारसा बदल झाला नसला तरीही महत्त्वाच्या कासार पिंपळगावच्या सरपंच पद अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला मिळणार आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच सांगतो. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.